हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
परफेक्ट पुरणपोळी कशी करायची, बरं मैद्याचा वापर न करता, पोळी न फोडता कशी पोळी करायची ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. अगदी थोडी वेगळी पद्धत आहे, पण खरंच या पोळ्या नवशिकाऊसुद्धा अगदी सहज करू शकतील अशा आहेत. तितक्या सोप्या पद्धतीने दाखवल्या आणि सांगितलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा, म्हणजे मी सुद्धा तुमचे आभार मानू शकेल. बघा, इथे मी एक ग्लास म्हणजेच पाव किलो इतपत डाळ घेतलेली आहे. तर बघा, मी बरोबर एक ग्लास अशी मोजून घेतली, म्हणजे पाव किलो इतपत मी आज या डाळीचं पुरण करणार आहे. तर बघा, इथे मी पाव किलो डाळ घेतली. आपल्याला ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे सगळ्यात आधी, पण त्यापूर्वी मी ही डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यामध्ये काही कचरा असेल तर तो काढून टाकायचा आणि व्यवस्थित निवडून ही डाळ घ्यायची आहे. पहा, आता आपण ही डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे जर तिला काही पावडर किंवा घाण असेल ती निघून जाईल. बऱ्याच ठिकाणी डाळ ही भिजतसुद्धा ठेवतात, पण जर आपण चांगल्या क्वालिटीची डाळ घेतली तर तशी गरज पडत नाही भिजत ठेवण्याची. डायरेक्ट कुकरला लावूनसुद्धा आपण ही डाळ शिजवू शकतो. पूर्ण प्रोसेस मी व्यवस्थित सांगणार आहे. जर डाळ घरची असेल किंवा जुनी असेल, खूप लवकर शिजत नसेल तर तुम्ही 1-2 तास भिजत ठेवली तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, इथे मी एका कुकरमध्ये ही डाळ आता काढून घेतली. मी ही डाळ बरोबर 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेली आहे सगळ्यात आधी. आता आपण कुकरमध्ये ही डाळ काढून घेऊया. बघा, लगेचच गॅसवरती कुकर ठेवलेला नाही आहे. बरेचसे जण आधी पाण्याला उकळी आणतात आणि त्यानंतर त्यात डाळ टाकतात, पण तसं करण्याचीही गरज नाही. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे. जे नवीन शिकणारे आहेत ना त्यांच्यासाठी खूप सोप्या पद्धतीने करून सांगितलेली आहे. तर बघा, इथे मी ग्लासाने मोजून पाणी घालते. आपण एक ग्लास डाळ घेतलेली आहे ना, तर यामध्ये किती पाणी घालायचं ते सांगते मी. तर बघा, आता इथे मी 2 ग्लास पाणी घातले. आपण अजून यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पहा, इथे मी अजून 1 ग्लास पाणी घालते. तर इथे टोटल मी 2.5 ग्लासाला थोडंसं वर इतपत पाणी घातले. आपली डाळ 1 ग्लास आहे, त्याला मी 2.5 ग्लासला थोडं वर इतपत पाणी घातले. 1 चमचा तूपसुद्धा घालून घेतलेलं आहे, म्हणजे डाळ जर तुम्हाला बाधत असेल, पुरणपोळी बाधत असेल खाल्ल्यानंतरनं तर ती बाधणार नाही. बघा, आता आपल्याला ह्याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी आता ह्याच्या 5-6 शिट्ट्या करून घेते, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे बघा पीठ मळण्यासाठी घेतलेलं आहे. कणिक भिजवण्यासाठी मी आता इथे गव्हाचं पीठ घेतले पहा, आणि हे पीठ चाळूनच घ्यायचं आहे आपल्याला, न चाळता पीठ घ्यायचं नाही आहे. सोबत चवीनुसार मीठ घालून घेणार आहे मी या पिठामध्ये. त्याचबरोबर बघा अगदी चिमूटभर इतपत मी हळद घातलेली आहे. आता आधी छान हे एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने. तुम्हाला जर मैदा वापरायचा असेल तर तुम्ही नक्कीच वापरू शकता. जर तुम्हाला मैदा घ्यायचा असेल तर जितकं आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे त्याच्या पाऊण हिस्सा इतपतच आपल्याला मैदा घ्यायचा आहे. म्हणजेच जर तुम्ही एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं असेल तर अर्ध्या वाटीलाही कमी इतपत तुम्हाला मैदा घ्यायचा आहे. पण मैदा न वापरतासुद्धा ह्या पोळ्या फुटणार नाहीत, त्याचं कारण का आणि कशा ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. बघा आपण नेहमी जशी कणिक भिजवतो अगदी त्या पद्धतीनेच मी ही कणिक भिजवून घेतली आहे. खूप सैलसर वगैरे भिजवलेली नाही आहे, जशी आपण चपातीची भिजवतो ना अगदी त्या पद्धतीने कणिक भिजवून घ्यायची आपल्याला. आणि बघा आता आपल्याला काय करायचं आहे मेन म्हणजे ह्या कणकेला आहे ना आपल्याला एका कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवायचे. पहा कोणताही तुम्ही सुती कपडा घेऊ शकता. इथे हा माझा धपाट्यांचा रुमाल आहे, यावरती धपाटे करते तो रुमाल आहे हा. तर आता यामध्ये मी ही कणिक बांधून ठेवते बघा अशा पद्धतीने. तर पहा अशा पद्धतीने आपण ही कणिक आता बांधून ठेवूया व्यवस्थित अशी. बघा मी ही बांधून घेतलेली आहे. असं का करायचं ते सुद्धा पुढे सांगते. आपण यामध्ये मैद्याचा वापर केलेला नाही, पण पुरणपोळी फुटली नाही पाहिजे, त्यासाठी ही स्टेप जी आहे ती खूप जास्त महत्त्वाची आहे. अजिबात स्किप करू नका आणि एकदा या पद्धतीने करूनसुद्धा पहा.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
बघा एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये मी हे ठेवून घेतलं पीठ आणि त्यावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण जे बांधून घेतलेलं आहे ना पीठ ते पूर्णपणे यामध्ये बुडालं पाहिजे, इतपत आपल्याला यात पाणी घालायचं आहे. असं केल्यामुळे पीठ छान मऊसूद होतं. आणि बघा गावी बऱ्याचदा आपण पाहिलं असेल की आपली आजी, पणजी किंवा आई पाट्यावरती ठेचून ह्याचं पीठ तयार करायचे, कारण ते छान मऊसूद व्हावं म्हणून. तुम्ही या पद्धतीने करून पहा, कष्ट मेहनत कमी लागणार पण पीठ अगदी तसंच होणार. बघा आता मी इथे संपूर्ण असं भांडं भरून पाणी ठेवलेलं आहे. अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत आपल्याला पुरण वाटायचं आहे. तर बघा इथे आपली डाळ शिजलेली आहे. 6 शिट्ट्या घेतलेल्या आहेत मी आणि डाळ अगदी परफेक्ट अशी शिजली. बघा अजिबात असा कण वगैरे राहिलेला नाही आहे, अगदी परफेक्ट मऊसूद ही डाळ शिजलेली आहे. पाणी निथळून घेतले मी.
मी आमटी करणार आहे म्हणून पाणी काढलेलं आहे. आता या व्हिडिओमध्ये मी आमटीची रेसिपी शेअर नाही करत आहे. आणि हा अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला आमटी करायची नसेल, नुसत्याच पुरणपोळ्या करायच्या असतील ना, तर तुम्ही फक्त 1.5 ग्लास पाणी घाला. 1 ग्लास जर डाळ आहे तर 1.5च ग्लास पाणी घाला, त्यामध्ये सुद्धा तुमची डाळ आरामात शिजणार, खाली लागणार नाही. बघा आता इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, गॅस चालू केलेला आहे. आता आपल्याला यामध्ये ही डाळ घालून घ्यायची अशा पद्धतीने. त्यानंतर न लगेचच मी यात गूळसुद्धा ॲड करणार आहे. तर इथे मी 1 ग्लास भरेल इतपत गूळ घेतलेला आहे, म्हणजे कट केल्यानंतर ना 1 ग्लास भरेल, कारण की जेवढ्या प्रमाणामध्ये डाळ घेतली आहे ना तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळ घेतला आहे. तुम्ही जर गोड जास्त आवडत असेल तुम्हाला तर गूळ थोडा वाढवू शकता. मला थोडं कमी गोड करायचं होतं म्हणून मग मी 1 ग्लासाला 1 ग्लास इतपत गूळ घेतलेला आहे. चिरल्यानंतरनं हा 1 ग्लास गूळ आहे. तर बघा कंटिन्यू मध्ये मध्ये असं हलवत बारीक गॅसवरती हे पुरण आपल्याला छान परतवून घ्यायचं. मधला व्हिडिओ स्किप झाला आहे माझ्याकडनं. ज्यावेळेस गूळ वितळतो ना त्यावेळेस पुरण थोडंसं पातळ होतं, पण नंतर ना बघा ते व्यवस्थित घट्ट होतं आहे. आणि ज्यावेळेस असा कलथा उभा राहतो ना पुरणामध्ये त्यावेळेस समजायचं आपलं पुरण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही अगदी सहज हा कलथा त्यामध्ये उभा राहतोय, म्हणजे पुरण परफेक्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि लगेचच पुरण वाटायला घ्यायचं. पुरण अजिबात थंड होऊन द्यायचं नाही, म्हणजे कमीत कमी 2 मिनिटात आणि जास्तीत जास्त 3 मिनिटामध्ये पाव किलोचं पुरण आरामात वाटून होतं, अजिबात जास्तीचा वेळ लागणार नाही. बघा इथे मी पुरण यंत्र घेतलेलं आहे, म्हणजे जी चाळण आहे ना ती घेतली आहे, त्यावर पुरण टाकून ग्लासाच्या मदतीने अशा पद्धतीने हे पुरण मी वाटून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तांब्याच्या साहाय्याने पण करू शकता, पण तांब्यापेक्षा सुद्धा ना ग्लासाने हे पुरण छान असं वाटलं जातं आणि लवकर होतं मेन म्हणजे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण पुरण वाटून घेते आणि मी खरं सांगते मला 2.5 ते 3 मिनटं लागलेली आहेत हे संपूर्ण पुरण वाटून घ्यायला. गरम गरम असताना वाटा म्हणजे पटपट असं वाटलंसुद्धा जातं. पाहू शकता तुम्ही इथे आपलं संपूर्ण पुरण अगदी परफेक्ट वाटून झाले. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की पुरण शिजतानाच ज्यावेळेस ते परतून तयार झालं ना त्यावेळेस आपल्याला यामध्ये वेलची पावडर, जायफळ आणि सुंठ पावडर घालायची होती, पण त्यावेळेस मी विसरले म्हणून मी आत्ता ॲड करणार आहे. इथे दाखवते मी तुम्हाला पुढे. पण तुम्ही सुरुवातीला ज्यावेळेस आपलं पुरण परतवून झाले ना त्यावेळेस सुंठ, वेलची आणि जायफळ याची पावडर घालून घ्यायची. बघा ही एकत्रित पावडर आहे तर मी इथे घालून घेते आता. आणि आता हे छान असं आपण मिक्स करून घेऊया. बघा अगदी छान मिक्स करायचे. तुम्हाला वाटत असेल आता की पुरण कोरडं वाटते की काय, पण अजिबात नाही, अगदी परफेक्ट हे पुरण आपलं तयार झालेलं आहे. पहा अगदी मस्त झालं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित जायफळ, सुंठ आणि वेलची सगळीकडे लागली जाईल. तर चला आता आपण पाहूया आपलं पीठ भिजले की नाही. जवळपास अर्धा तास झालेला आहे आणि आता बघा हे पाण्यातनं काढून असं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे जर आतपर्यंत पाणी गेलं असेल तर ते निथळून येईल. बघा अगदी व्यवस्थित असं मी हे दाबून घेतलेलं आहे घट्टसर. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे जे बांधलेलं आहे ना हे सोडून घ्यायचं आहे आपल्याला.
तर बघा इथे मी सोडून घेते आता. तुम्ही थोडं जास्त वेळ ठेवलं हे पीठ पाण्यामध्ये तरीसुद्धा चालणार आहे, काही फरक पडणार नाही. इथे मी अर्धा तास ठेवलं होतं. बघा पिठाचा रंग बदललेला आहे. आपण यामध्ये मैद्याचा वापर केलेला नाही आहे तरीसुद्धा बघा पीठ छान असं चिकट चिवट झालेलं आहे. तर बघा इथे मी वरती थोडंसं तेल घालणार आहे. तेलाऐवजी तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. छान असं मळून घेऊया. बघू शकता तुम्ही छान चिकटपणा आला आहे आणि पिठाचा रंगसुद्धा बदलला आहे. तुम्ही अशा पद्धतीने पाण्यामध्ये ठेवून बघा पीठ. फक्त पीठ मळतेवेळी हे पीठ चाळूनच घ्यायचं आवर्जून. आणि तरीसुद्धा तुम्हाला जर फक्त गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या जमत नसतील तर थोडासा मैदा ॲड केला तरी चालणार आहे. तर अगदी परफेक्ट असं आपलं हे पीठ बघा तयार झालेलं आहे. मऊ लुसलुशीत असं हे पीठ आहे. तर आता हे साईडला ठेवून देते आणि जे पुरण आहे ते सुद्धा या प्लेटमध्ये काढून घेते. तर आता या पिठाचा उंडा कसा तयार करायचा किंवा चाडा कसा बनवायचा, बऱ्याचशा ठिकाणी याला उंडा म्हणतात पुरणपोळीचा किंवा चाडासुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर बघा अशा पद्धतीने मी इथे पिठाचा एक छोटा गोळा घेते आणि कधीही आपण जितकं पीठ घेतलं आहे ना त्यापेक्षा थोडा मोठा पुरणपोळीचा गोळा घ्यायचा. मी इथे तुम्हाला दाखवते, मी भरूनसुद्धा दाखवणार आहे. तर बघा पाहू शकता तुम्ही, बघा इथे जितकं पीठ आहे ना त्यापेक्षा थोडा मोठा पुरणपोळीचा गोळा घेतला आहे आपण. बघा ह्याची आपल्याला आहे ना हलक्या हाताने अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. लक्षात घ्या, वाटीचा जो खालचा भाग आहे तो थोडा जाडच ठेवायचा आणि कडा थोड्या पातळ करायच्या आहेत. खालचा भाग जाड ठेवा म्हणजे मग पोळी फाटणार नाही. अशा पद्धतीने बघा हे पुरण मी यामध्ये ठेवून घेतलं आणि असं अंगठ्याने दाबत पुरण आत ढकलायचे आणि दुसऱ्या हाताने खालच्या हाताने हळूहळू हे पीठ वर आणायचे. बघा अशा पद्धतीने खूप सोपं आहे. जर तुम्ही नवीन असाल, यापूर्वी कधीच पुरणपोळी केली नसेल, नक्कीच हा व्हिडिओ पुढे लावून ठेवा आणि अशा पद्धतीने करा, अजिबात तुमची पुरणपोळी फसणार नाही. तर बघा इथे मी अशा पद्धतीने ह्याचा उंडा किंवा चाडा तयार करून घेतलेला आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. आता ही पोळी लाटायची कशी ते सुद्धा मी तुम्हाला अगदी सविस्तर दाखवते आणि सांगते सुद्धा. सगळ्यात आधी गव्हाच्या पिठामध्ये हे जे बनवलेला उंडा आहे तो छान डीप करून घ्यायचा बघा. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जे पांढरं पीठ आहे ना गव्हाचं कोरडं ते खूप जास्त लावायचं नाही, नाहीतर मग पोळी फुटू शकते तरीसुद्धा. तर बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. खूप हलक्या हाताने लाटायची म्हणजे ती छान लाटली जाते आणि एकसारखी लाटायची. पुरण बघा अजिबात बाहेर येणार नाही आणि पोळी फुटणारसुद्धा नाही. आपली बघा अर्धवटच पोळी लाटून झाली आहे तरच याच्या आतलं जे पुरण आहे ते अगदी व्यवस्थित दिसतंय, म्हणजेच आपली पोळी परफेक्ट होणार आहे. तर बघू शकता तुम्ही इथे मस्त अशी पोळी मी लाटून घेतली आहे, अजिबात फुटलेली नाही बघा कुठूनच लाटताना सुद्धा. तर चला आता ही पोळी आपण भाजून घेऊया. इथे बघा तवा गरम करून घेतलेला आहे. तुम्ही तवा घ्या किंवा पॅन घ्या आणि तव्याला थोडं तेल लावून घेतलं, त्यानंतर ही पोळी यामध्ये घालून घ्यायची.
गॅस मोठा आहे, मोठ्या फ्लेमवरच आपल्याला पुरणपोळी भाजायची आहे. अगदी बारीक गॅस करू नका. वरच्या साईडनी सुद्धा थोडं तेल लावायचं. तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल, पण मी सजेस्ट करेल की पोळी भाजताना तेल लावा आणि ज्यावेळेस आपण पुरणपोळी ताटात घेतो ना त्यावेळेस तूप वापरा, म्हणजे मग खूप धूर होणार नाही भाजताना पोळी आणि खायलासुद्धा छान लागेल. बघा दोन्ही साईडनी ही पोळी आपल्याला छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि पाहू शकता तुम्ही मस्त पुरणपोळी फुगतीये सुद्धा. मी पुढे सुद्धा तुम्हाला 2-3 पुरणपोळ्या दाखवते कशा पद्धतीने फुगतात ते. तर बघा इथे मी ही पोळी पलटी करून घेतली, ह्याची घडी मारायची आणि पोळी काढून घ्यायची. तर चला अशाच पद्धतीने आपण बाकीच्यासुद्धा पुरणपोळ्या भाजून घेऊया. तव्याला सगळ्यात आधी तेल लावलं, पुरणपोळी टाकली, त्यानंतरनं वरतून पुन्हा आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ही पोळी अगदी अलगद हाताने बघा पलटी करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची, मोठ्या फ्लेमवरच पोळ्या भाजायच्या, पटपट भाजल्यासुद्धा जातात. आणि हा गॅस माझा छोटा आहे, एक मोठा आणि एक लहान असतो ना, त्यातला लहान गॅस आहे, मी तो फास्ट ठेवलेला आहे. बघा अगदी परफेक्ट अशा पोळ्या फुगतात सुद्धा आणि मस्त होतात. आतमधून व्यवस्थित पुरण भरून सुद्धा घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने बघा ह्या पोळ्या करून छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. बघा अगदी मस्त खरपूस अशा भाजल्या जातात ते. तुम्हाला माझी ही पुरणपोळीची रेसिपी कशी वाटते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण तुमच्या छान छान कमेंट आल्या की काहीतरी नवीन करायला आणि मी स्वतः काहीतरी नवीन शिकून तुम्हालासुद्धा शिकवायला किंवा सांगायला मला छान वाटतं. त्यामुळे नक्कीच तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये कळवत जा. बघा अशा पद्धतीने इथे मी तिसरीसुद्धा पुरणपोळी भाजून घेते. यामध्ये टोटल 7 पुरणपोळ्या झाल्या होत्या माझ्या. पुरणपोळीची साईज थोडी लहान आहे त्यामुळे 7 झाल्या आहेत पावशेरमध्ये, पण तुमच्या जर मोठ्या पुरणपोळ्या असतील तर अर्थात त्या कमी होतील. तर बघा इथे मी संपूर्ण पुरणपोळ्या अशाच पद्धतीने आता भाजून घेते. आता तुम्हाला पुढच्या पुरणपोळ्या नाही दाखवत भाजताना, इथे मी 3-4 पुरणपोळ्या तुम्हाला भाजून दाखवल्या आहेत. अगदी या पद्धतीने भाजून घ्यायच्या आहेत बघा पोळ्या. तर पाहू शकता तुम्ही मस्त अशा ह्या पुरणपोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता खाताना तुम्ही जर दुधासोबत खात असाल तर त्यामध्ये तूप घाला आणि खा, खूप छान लागतात. बऱ्याचशा ठिकाणी ह्या आमटीबरोबर सुद्धा खाल्ल्या जातात किंवा काहींना तर नुसत्या खायला आवडतात, पण आमच्याकडे गावी ह्या गुळवणीसोबत खातात, म्हणून पुरणपोळी थोडी गोड कमी करतो आम्ही. जर तुम्ही दुधासोबत खाणार असाल तर गोड थोडं जास्त घाला. तर बघा आजची माझी ही पुरणपोळीची रेसिपी तयार झाली आहे. आतमध्ये सुद्धा बघा पुरण अगदी परफेक्ट आहे आणि मस्त अशी ही पुरणपोळी तयार झाली आहे. आता मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते. तर बघा इथे ही दुसरी पुरणपोळी आहे, हिचा कलर तुम्हाला वेगळा वाटतोय ना, कारण ही पुरणपोळी नॉर्मल पुरणपोळी नाही आहे, ही केळापासून बनवलेली आहे. जी आपली केळी असतात ना त्यापासून आणि रव्यापासून ही पुरणपोळी बनवलेली आहे. बरं, ही पुरणपोळी मी नाही बनवली आहे, माझ्या जावेने बनवलेली आहे आणि त्यांचंसुद्धा यूट्यूब चॅनल आहे स्वाती सांडभोर म्हणून. तर तुम्ही नक्कीच त्या चॅनलला व्हिजिट करून ही रेसिपीसुद्धा पाहू शकता.
तर बघा, ही सुद्धा पुरणपोळी मी खाऊन पाहिली आणि खरंच खूप छान झाली होती. त्यामुळे नक्कीच तुम्ही ट्राय करा, दोन्ही पुरणपोळ्या ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. उद्या भेटूया छानशा व्हिडिओ.
तोपर्यंत bye. Thank you so much for watching.